नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी. मनातून खा खाऊ घाला, बाकी सर्व मोहमाया. आज आपण बनवणार आहेत काळ्या मसाल्याची डुबूक वड्याची भाजी. काळ्या मसाल्याची भाजी तर खाऊ वाटते, पण काळ्या मसाल्याची भाजी खाल्ली ना खूप ॲसिडिटी होते. तुम्हाला पण असं होतं का? काळा मसाला वाटताना जर तुम्ही हे टाकलं ना तर ॲसिडिटी अजिबात होणार नाही आणि काळा मसाला तुम्ही आवडीने खाताल. तर आता कांदा आपण इथं भाजून घेतलेला आहे गॅसवर, चांगला काळा होऊस तोपर्यंत कांदा ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचा एक तुकडा बारीक करून टाकायचा. आता खोबरं घेतलेलं आहे मी अर्ध्या वाटीतलं, थोडंसं चतकोर वाटी घेतलेलं आहे, ते चांगलं खिसून घ्यायचं. आणि इथं घेतलेले आहेत फुटाणे. तुम्ही डाळवं घेतलं ना तरी पण चालेल. डाळव्यामुळे नाही तर फुटाण्यामुळे ना भाजी छान घट्ट होते. आता इथं खोबरं छान भाजून झालेलं आहे. आता फुटाणे टाकायचे आहे. फुटाणे पिवळे आहेत पण ह्याला छान कलर येऊस तोपर्यंत ना फुटाणे भाजून घ्यायचे आहे. फुटाणे छान भाजलेले आहेत, आता ते ताटामध्ये काढून घ्यायचे. आता टाकायची थोडीशी कोथिंबीर हिरवीगार आणि मेन म्हणजे ह्याच्यात टाकायचं आहे, मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना की ॲसिडिटी होणार नाही तुम्ही हे टाकलं तर, ते म्हणजे आहे पुदिना. पुदिना जर काळ्या मसाल्याच्या भाजीमध्ये टाकला ना तर कधीच ॲसिडिटी होत नाही. भाजलेला मसाला चांगला थंड झाला ना मग मिक्सरमध्ये सगळं एकत्र बारीक करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून मस्तपैकी मिक्सरला याची छान बारीक एकदम ग्रेव्ही करून घ्यायची. एखाद्या वेळेस प्रश्न पडतो भाजीला काही नसतं, काय करावं काय करावं भाजीला, तर हे ऑप्शन एकदम बेस्ट आहे, डुबुक वड्याची भाजी. एका वाटीमध्ये घ्यायचं आहे आपल्याला बेसन पीठ, टाकायची थोडीशी कोथिंबीर, हळद, लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. आधी पीठ कोरडं छान मिक्स करून घ्यायचं आणि मग टाकायचं थोडं थोडं पाणी करून पीठ छान आपण जे भज्याला पीठ करतो ना त्या पद्धतीने छान पीठ मळून घ्यायचं. आता मळलेलं बेसन पीठ ठेवायचं बाजूला आणि घ्यायची कढई. कढईमध्ये टाकायचं 2 पळ्या तेल आणि 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि मी इथं काळा मसाला घरचा वापरलेला आहे. मी इथं 1.5 चमचा काळा मसाला टाकलेला आहे. छान तेलामध्ये मसाला परतून घ्यायचा आणि टाकायची लगेचच बारीक केलेली काळ्या मसाल्याची ग्रेव्ही. ग्रेव्ही छान परतून घ्यायची आहे आपल्याला, आधी मिक्स करून घ्यायची आणि 5 ते 10 मिनटं बारीक गॅसवर जोपर्यंत ग्रेव्हीला तेल सुटत नाही आहे ना तोपर्यंत ग्रेव्ही छान आपली परतून घ्यायची. आणि परतलेल्या ग्रेव्हीमध्ये ना मी इथं 2 ते 2.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. म्हणजे ही भाजी ना 4 माणसांसाठी एकदम परफेक्ट होते बरं का, जास्ती होत नाही आणि कमी पण होत नाही आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ भाजी करू शकता. आता इथं टाकायचं चवीपुरतं मीठ आणि भाजीला छानपैकी उकळी येऊन द्यायची. आता उकळी आल्यावर आपण थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि जे बेसन पीठ आपण ठेवलं होतं ना ते बारीक बारीक गोळे ह्या भाजीमध्ये सोडायचे. हाताला पाणी लावलं ना तर बेसन पीठ ना जास्ती हाताला चिटकत नाही आहे आणि पटपट जे आपण डुबुक वडे सोडतो ना ते पटपट भाजीमध्ये पडतात, त्यामुळे थोडंसं हाताला पाणी लावायचं. आता भाजीमध्ये सगळे डुबुक वडे सोडून झालेले आहेत आणि भाजी बघा किती छान आपली घट्ट झालेली आहे. जास्ती पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि बारीक गॅसवर 10 मिनटं भाजी छान उकळून द्यायची. आता भाजीचा गॅस करायचा बंद आणि तुम्ही बघू शकता इथं भाजीला किती छान तरी आलेली आहे आणि ग्रेव्ही एकदम भारी झालेली आहे. तुम्ही ही डुबुक वड्याची भाजी भातासोबत, चपातीसोबत आणि बाजरीच्या भाकरीसोबत आणि ज्वारीच्या भाकरीसोबत पण खाऊ शकता. ही इतकी भारी भाजी लागते ना, एकदा नक्की करून बघा, अजिबात ॲसिडिटी होत नाही. आणि रेसिपी आवडली असली तर मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि ज्या मित्राला काळा मसाला खाऊ वाटतोय पण ॲसिडिटी होती त्याला तर नक्कीच शेअर करा.